अरे आज काय नियोजन आहे का नाही?
आहे ना.
बरं बरं, आलो मग मी संध्याकाळी 7 नंतर. करा काय असेल ते प्लॅन.
लवकर ये थोडा.
हा ठीक आहे ना, मग 7 वाजता आल्यानंतर जाऊन द्या 9-10 वाजेपर्यंत.
चालतंय, लवकर ये म्हणजे लवकर उरकन.
बरं बरं,
परत तुला गडबड असते घरी जायची.
नाही गडबडीच काय नाही, तू आपलं झालं पाहिजे ओके. असं बी कोणाला काय ऐकायचंय तेव्हा.
बरं बरं, चालतंय, ये मग, तोवर करतो तयारी.
ठेवू का?
हा.
झालं का नियोजन?
हा मग
जाऊ मग, टाइम झाला असेल तर.
जायचं ना 7 वाजता आहे संध्याकाळी.
हा बरं, नाही गेलं तर कसं तुमचे काम हुकायचे, ते देश बंद पडन नाही का? पंतप्रधानचे काम आहेत ना तुमचे, देश बंद पडन नाही गेलं तर.
तुझा प्रॉब्लेम नेमकं काय बरं? तू काल रात्री बी भांडलेले ना, आता तू तेच प्रॉब्लेम आहे का?
दरवेळेस माझाच प्रॉब्लेम काय ते स्वतःच्या मनाने कळत नाही का थोडं पण?
काय झालंय काय नेमकं? बरं मी जायला पाहिजे का नाही कुठं संध्याकाळी?
नाही जायला पाहिजे संध्याकाळी 7च्या नंतर. काय गरज आहे तुम्हाला बाहेर जायची?
का बरं? आता पोरांची पार्टी, मग संध्याकाळी माझ्या घरी बसायचं का मी?
हा मग दिवसभर करता ना जे करायचं ते, हिंडता ना दिवसभर बाहेर, मी म्हणते का काही? मग संध्याकाळी जायची काय गरज आहे तुम्हाला?
अरे त्यांना आज संध्याकाळी वेळ आहे, दिवसभर त्यांना काम होतं, मी निवांत होतो.
हा म्हणजे सगळे मी काय म्हणते, तुम्ही घरात कशाला येता? नका येत जाऊ, लग्नच त्यांच्यासोबत करायचं आणि पोरांसोबत कशाला इथं केलं?
तुझा लयच मोठा प्रॉब्लेम आहे रे, तुला समजून घेताच येत नाही का?
हा आहे प्रॉब्लेम आहे, काय करत नाही समजून घेत, मला आवडतच नाही तुम्ही बाहेर गेलेले. तसं पोरांना आकली नाहीत, कधी उठसुटून फोन करत असेल, चल आले का पत्ते खेळायला, पत्ते खेळायचे दिवस आहेत का आता हे?
अरे संध्याकाळी पार्टी, पत्त्याचं म्हणलो नाही मी इथं. काल होत्या बा, चल टाइमपास म्हणून खेळलो थोडंफार.
पार्टी पण गरजच काय मी म्हणते दररोज दररोज पार्ट्या. तुमच्या मित्रांना काही काम धंदे आहेत का नाही? द्या बरं फोन लावून. तेच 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 लावले बावळट सारखं, म्हटलं जाऊ द्या जाऊ द्या तर नाही बघवत.
तुला एखादा समाधान बघवतच नाही का?
काय समाधान? हे समाधान आहे का तुमचं?
अरे संध्याकाळी मग जाऊ.
मग मी काय म्हणते, घरीच कशाला येता तुम्ही? जायचं ना तर डायरेक्ट उद्या सकाळीच घरी यायचं, अजिबात रात्री घरी यायचं नाही, काय गरज नाही पडली.
हा एक वेळ ती मान्य करीन मी. हा
निघा मग, यायचंच नाही घरी, काय संबंध नाही तुमचा.
कर काय बोलावं आणि काय नाही आपलं.
मी जाते काशी मैत्रिणीकडं,
अरे पण तुला काय गरज आहे? तुला सगळं तिथे तिथं भेटतंय ना.
मग तुम्हाला नाही भेटत का जिथले तिथे?
तू जास्त काय बोलू नको बरं का, माझा काय चुकत नाहीये. पोरांना पण वेळ देणं गरजेचं आहे. कोणी कोणी ऐन टायमाला माग उभा राहत नाही माझ्या कामाला तवा.
ठीक आहे द्यावा, मी पण माझ्या मैत्रिणीला फोन करून बोलून घेते, मी पण जाते हिंडायला.
ते माझा मोबाईल आहे तुझा, तिकडे घरातून लाव.
हा ह्याच्यावरून लावायचं असेल माझी मर्जी, नाही लावायचं माझी.
अरे पण आता गप्पच जरा.
कस काय गब्बस म्हणतात, कस काय गब्बस म्हणतात?
तू कशावरून मांडू शकते का?
हा पण तुम्हाला कळतं का हो जरा तरी? काय लग्नाच्या आधी ठीक होतं ना मित्र मित्र, काय बरं आता मला नाही आवडत, संपला विषय. नाही तर कुणी घरात आले मी त्यांच्या अंगावर भांडे फेकून मारेन मग आता.
हा मी ठीक आहे ना बाबा, माझ्या घरी नका येऊन तो, मी त्यांच्या घरी जातो मग तर बस.
अरे काय लाज धरा जरा, त्यांना बिन आकलीचे, त्यांना आकली नाही, तुम्हाला पण नाही का?
माझं लग्न झाल्यापासून मग असं बंधनच आले थोडा, काय करू ना काय असंच झालं बाबा.
अहो पण मी म्हणते काय, दिवसभर हिंडा किती हिंडायचंय तेवढं, पण संध्याकाळची काय गरज आहे का जायला?
हा
माणूस स्वयंपाक दोन गोष्टी प्रेमाने बोलावं, राहावं घरात जा, ते अजिबातच नाही.
मी काय त्यांच्याकडे महिन्यातले रोज त्यांच्याकडे का असते ना काही?
रोजच येत तुम्ही बघायला गेलं तर. काल तिकडे कोणासोबत पत्ते खेळायला गेले, त्याच्या आधी कोणाची तरी पार्टी, आज पार्टी. तुमच्या गावातले आहेत ना, तुम्हाला सांगते कार्यक्रमच संपत नाहीत.
नाही तर आलंच मटण खायला, गेलो चिकन खायला. घरात काय मी मूर्ख आहे का सगळ्यांसाठी स्वयंपाक करायला? अहो माणूस कोणासाठी आलं इथं? कोणासाठी राहते मी? तुमच्यासाठी राहते ना इथं. का मला का नोकर म्हणून आणली इथं? हसू नका तसली बिनलाजी.
तू असं करतेच असं, मग काय करू मला काय कळणार.
काय करू म्हणजे? मला नाही आवडत तुम्ही असं मित्रांसोबत. तुम्हाला नाही वाटत का हो आपलं लग्न झालं आता?
मला ते डायरेक्ट म्हणतात बायकोचा बैल झालाय, मग काय करायचं, मी घरीच बसायचं का?
मग आता बैल, मग ते नाहीत का बैल?
ती नको नको, पण नाही काय करायचं तेव्हा.
बैल झालं म्हणून काही वाईट आहे का तरी सांगा बरं. अहो बैलाचा काय प्रश्न आहे बरं? दिवसभर हिंडा ना, मी म्हणते का तुम्हाला नका हिंडू म्हणून? बरं 5 वाजल्यापासून तुम्ही ते क्रिकेट खेळायला जाता, परत तिथून येत नाही ते हातपाय तोंड होतात का लगेच निघतात लगेच वर तोंड करून, काहीतरी वाटायला पाहिजे ना.
अरे हेच दिवस आहेत माझे.
हेच दिवस आहेत माझे. मग लग्नाच्या आधी दिवस होत होते तेव्हा हिंडायचं ना. पण मला नाही आवडत आणि मला सहन नाही होत आता बस.
बरं बाबा, बरं बाबा ठीक आहे, दिवसभर तुझ्या बरं राहीन मग तर बस, मग संध्याकाळी पण.
नाही दिवसभर नाही, दिवसभर आता बोलले असते. मी काय म्हणते, पण मला नाही आवडत, नाही आवडत ना. मी तुम्हाला न आवडणाऱ्या गोष्टी करते का? मग तुम्हाला काय, मी काय म्हणते का तुम्हाला तुमच्या मित्र सोडूनच द्या महिन्यातून एखाद दिवस ठीक आहे ना, तुमचं दररोजच चाललंय राव, असं असतं का?
बरं ठीक आहे बाबा, चल कॅन्सल जाऊ दे, मित्र मित्र सगळं मी इथून पुढं ना सकाळी संध्याकाळी 7ला तुझ्यापाशी बसतो मग तर बस.
खायचं काय दगड माती?
नाही आता तू तुझ्या म्हणून तुला काय करायचं ते कर.
बरं मी काय म्हणते, तुम्ही हिंडा ना दिवसभर. मी तर म्हणते 5 ते 6 7 7 वाजेपर्यंत हिंडा. 7 वाजता या घरी बसा, गप्पा बिप्पा मारा, काय पुढचं आपलं भविष्य आहे की नाही तुम्हाला काय? बरं ठीक आहे, अहो, मी जर निघून गेले आणि तुम्हाला फक्त मित्रांजवळ ठेवून तर राहता का तुम्ही आयुष्यभर? राहता ना? चालते, जाते मी, जाऊ दे. म्हणजे मी मूर्ख आहे तुमच्यासोबत टाइमपास टाइम वेस्ट. जाऊ दे, मरू दे, काही गरज नाही.
उरकलं का रे? चल.
हा उरकलं ना, जावा निघा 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 पटकन. अहो मी तर म्हणतो तुमचा अख्खा देश बंद पडणार आहे आता. जावा जावा, उठा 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 उठा, जावा जा जा ना जा.
काय झालं?
पार्टीला जायचं ना आपल्याला.
हो हो या ना. काही चहा पाणी नको असेल तुम्हाला तर देश बंद पडून तुम्ही नाही गेले तर जा, उठा उठा पटकन जाऊ, जा जा ना लवकर.
नाही नाही,
हा जा जा जा, तिकडे पत्ते बित्ते खेळायचे असेल वर थोबाड करून खुशाल निघलेत.
चल जाऊ दे. तिकडे पण जायचे आपल्याला, चल.
अरे प्रत्येक
तुमच्या घरी फोन लावून द्या बरं एकदा, मला बोलू द्या बरं, तुमच्या घरच्यांना काही प्रॉब्लेम आहे का नाही? कधी उठ सुटून निघत होते वर थोबाड करून,
हे काय विषय?
एक काम कर, तू जा,
वहिनी एवढ्या का तापलात तुम्ही?
विचारा मलाच का तापलत म्हणून.
तू तू जा आता, इथं नको पेटायला मी.
लवकर ये.
हा हा जा.
नालायक माणसं तर अजिबात आकली नावाची बसत नाही.
अरे नको टेन्शन घेऊन नाही जा बाबा कुठं, मी हाय इथंच थांबतो म्हणलाय ना तुला,
मी निघले होते तेव्हा थांबवलं का? तो आला तेव्हा आता मला बसवलंय. मूर्ख. जा.
कधीच चांगलं म्हणणार नाही तुम्हाला माहिती.
कस काय चांगलं म्हणायचं बरं? तुम्ही कधी मला समजून घेतलं बरं? माझी मी तुम्हाला काय मागते मागून टाइमच मागते, एवढं काय बरं तुम्हाला सारखं? जा तुम्ही, तुम्हाला जिकडे जायचं तिकडे जा, तुम्हाला बायकोची गरजच नाही, समजले आता.
मस्त मला सगळं कळालंय, पण जाऊ दे आता, पोरं पण महत्वाचे, तू पण महत्वाची. संध्याकाळी येतो घरी मी.